गाईस, हे बघा, तर मी बिर्याणी बनवायला लागली.
वाव, काय बाई मा बरकत आहे मला तर बघा. हॅलो फ्रेंड, बघा कसलं बनवायला लागले.
तर अशी थर टाकू टाकू बनवायची आहे गाईस.
फ्रेंड, एकदम छान छान व्हायला लागली बिर्याणी बघा आता. या फ्रेंड खायला कोण कोण आहे ती, ज्यांना ज्यांना आवडत आहे ते या.
हो, बर्थडे आमच्या पोराचा गाईस.
छान वाटायला मला आज काय
हा ना,
वाटी तरी याची बनवली गिलासात चालू का? कपडे घाल की आता तयारी झाली.
दिसतंय ना माझ्याकडे सगळं क्लिअर.
बघा बिर्याणी बिर्याणी.
आम्ही काय कोणाला फॉलो बिलो करीत नाहीत, काय नाहीत गाईस. आम्ही आमच्या मनानेच बनवतात बरं का.
हो, सच में है, सच में है ये तो.
हां, कारण आम्ही काय कोणाचा व्हिडिओ व्हिडिओ बघितला नाही ना, काही नाही.
आम्ही नाहीत करत फॉलो.
हां, आम्ही आमच्या मनानेच बनवत होता.
युट्यूबला कुणाचं बघत नाहीत असं फॉलो म्हणजे वेगळं,
वाव, बघा
तुम्ही माझा चार्जर नेलं का?
फॉलो म्हणजे वेगळं झालं.
नीट धर की कॅमेरा बघा. आणि थोडं गाईस, मी का नाही कांदा थोडासा टाकीत आहे. हे बघा, आता मी काय करणार, अजून चिकनचा थर टाकणार आहे. येस,
एवढं पण तिखट नाही काय.
वाव.
ना आता भात चांगला लागणार तिला आता बिर्याणी.
तर गाईस, हा बंद कर थोडा पॉज.
तिथं आमच्या कार्तिकच्या सारखी तरी काय
भाई साहब, लय भारी झाली एकदम, काय मस्त झाली. वा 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 वा. मनी पडला पलीकडं.
परमेश्वराचे सानिध्य निराश्रित असणे. स्तोत्रसंहिता एकशे एकतीस एक ते तीन.
हे बघा,
हे परमेश्वरा, माझे मन गर्विष्ठ नाही, माझी दृष्टी उन्मत्त नाही आणि मोठमोठ्या व मला असाध्य अशा गोष्टी मी नाही. खरोखरच मी आपला जीव स्वस्थ व शांत ठेवला, एकदम म्हणजे हेल्दी आणि शांत ठेवला. दूध तुटलेलं बाळक आपल्या आईबरोबर असते. की त्याचं दूध सुटलं बाळकाचं, त्याचं म्हणजे पाजायचं संपलं,
कोणाला ठेवायचं का दोन्ही मनी हवे?
तसं ते म्हणतोय मी माझ्यासोबत
झाकून मग तसं
मगाच म्हणल्याशीच तर.
बाद झालं, लय झालं ते. काय भाकरी जर खाईन.
तू हाय भाकर.
हा हा, भाकरी.
हो हो हो.
व ठेका दिला. म्हणजे ते इस्रायलही ते असं म्हणतात की इस्रायल देवाची बायको आहे. इस्रायल जो देश आहे.
बघा, आता का नाही दम द्यायचा आहे बघा मला आता हिला. आता का नाही चांगले तव्यावर ठेवून द्यायचा पातीला, कसला मस्त भारीतले तांदूळ तुम्हाला सांगते. कर इकडं. ह्या बघा गाईस, आता का नाही आम्ही कलरसाठी आमच्याकडे लाल आणि फ्रूट कलर नाहीये, तर आम्ही का नाही हळदीचं पाणी. बघा, हळदीचं पाणी, आमचा कसा कलर झाला आहे. नंतर छान होतंय बरं का गाईस. आता ह्याला का नाही आम्ही हे सर गरमच आहे, पण आम्ही का नाही ह्याला गॅस चालू करणार, वरून झाकणार, चांगलं मस्तपैकी तवा ठेवणार आणि आम्ही दम देणार आहेत. ओके, तर बाय बाय, नंतर जेवताना दाखवूया.